सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त टिळक चौक येथील त्यांच्या पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे, अंबादास बाबा करगुळे, सिद्धाराम चाकोते, भारतीताई इप्पलपल्ली, देविदास गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, राहुल वर्धा, अनिल मस्के, नूर अहमद नालवार, दीनानाथ शेळके, मोहसिन फुलारी, विवेक तन्ना, सागर उबाळे, सुभाष वाघमारे, लखन गायकवाड, राजेश झांपले, परशुराम सतारेवाले, महमूद शेख, सुमन जाधव, श्रीकांत दासरी, शोभा बोबे, सुनील डोळसे, अप्पा सलगर, अभिलाष अच्युगटला यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.